स्त्री सन्मानाच्या सुरक्षेसाठी 24 तासात पोस्को आरोपीवर दोषारोपपत्र दाखल करण्याची हडपसर पोलिसांची जलद कारवाई. Maharashtra Police News 24, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. पुणे. हडपसर पोलिसांनी महिलांच्या आणि अल्पवयीन मुलींच्या सन्मानाच्या सुरक्षेसाठी अवघ्या 24 तासात जलद गतीने कारवाई करत पोस्को कायद्यानुसार आरोपीवर दोषारोपपत्र दाखल करून तत्परतेचे उदाहरण सादर केले आहे. 9 ऑक्टोबर 2025 रोजी माळवाडी येथील सायन मिडोलँड हडपसर परिसरात एक गंभीर गुन्हा घडला. पीडित बालिकेने हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती की आरोपीने तिच्याशी अश्लील वर्तन केलं. या तक्रारीनंतर तात्काळ गुन्हा क्रमांक 671/2025 अंतर्गत लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोस्को तसेच इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. हडपसर पोलिसांनी घटनेनंतर तात्काळ तपासाला प्रारंभ केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हसीना शेख, पोलीस उपनिरीक्षक अश्विनी जाधव आणि त्यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीचा शोध सुरू केला. तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपीचा शोध लागल्यानंतर शेलार गुंडेवाडी, वय 19 वर्ष, राहणार मांडई, पुणे असा आरोपी ओळख पटवून त्यास अटक करण्यात आली. त्यानंतर केवळ 24 तासांच्या आत आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या जलद कारवाईमुळे न्यायालयीन प्रक्रिया वेगाने पार पडण्यास मदत होणार आहे. या कारवाईत उपनिरीक्षक हसीना शेख, उपनिरीक्षक अश्विनी जाधव, पोलीस कर्मचारी गायकवाड, गवडी, शिंदे, राजळे तसेच वरिष्ठ अधिकारी म्हणून हडपसर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त हरीश शिंदे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगळ यांनी सांगितले की महिलांवरील व बालकांवरील अत्याचाराच्या प्रकरणात पोलिसांकडून त्वरित व प्रभावी कार्यवाही होणे आवश्यक आहे. हडपसर पोलिसांचे हे जलदगतीने केलेले काम समाजात विश्वास निर्माण करणारे आहे.